साताऱ्याच्या माण तालुक्यातील दहिवडीत बिदाल फिटर कालव्याचे 40 मीटर अनधिकृत खोदकाम केल्याने पावसाचे पाणी घरात घुसत असून वित्तहानी झाल्याने ठेकेदारांवर गुन्हा दाखल करून ब्लॅकलिस्टमध्ये समावेश करावा अशी मागणी पत्राद्वारे स्थानिक नागरिकांनी केली आहे. नगरपंचायतीचे मुख्याधिकारी व पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता ठेकेदाराला पाठीशी घालत आहेत. ठेकेदार बबन रेवा पवार यांनी पाटबंधारे विभाग व शासनाची फसवणूक केल्याने त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करणार असल्याच्या प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत.
आपण आता आहोत दहिवडीच्या प्रभाग क्रमांक 15तील जे गटर जे मागच्या काही दिवसापूर्वी अभिजित शेवाळेंनी पत्रव्यवहार केलेला पाटबंधारे विभागाला की जो तुमचा पाटबंधाऱ्याचा गटराचं काम झालंय नगरपंचायततर्फे, तर त्या नगरपंचायतच्या कामात जो पाटबंधारे विभागाच्या विना परवानगी ठेकेदारानं जो 40 मीटर कॅनॉल उकरलेला आहे, त्याचं खोदकाम केलेलं आहे. तर ज्या अलीकडच्या साईडला खोदकाम केलेलं आहे आणि शेवाळ्यांचं घर ही त्याच साईडला आहे, तर त्या घरात पाणी घुसून आमच्या मोठ्या प्रमाणात पाऊस आला तर आमच्या घरात पाणी घुसतंय. त्या पद्धतीने त्यांनी पत्रव्यवहारही केला होता, पण 15 दिवसापासून पाटबंधारे विभागाने आजपर्यंत कोणतीही कारवाई ठेकेदारावर केलेली दिसत नाही. शेवटी नक्की जो पाटबंधारे विभाग आणि नगरपंचायत ठेकेदाराला पाठीशी घालतंय काय, अशी चर्चा आता 15 नंबर प्रभागात सुरू आहे. नक्की काय प्रकार आहे नक्की हा?
हे प्रत्येक वेळेस पाऊस आला का आम्हाला याचा सामना करावा लागतो. एक तर प्रत्येक पावसाला गटर तुंबते, तिथं व्यवस्थित गटराची कामं केली नाहीत. त्यात काय झालंय, इथं पाठीमागून आमच्या इथून कॅनलचं काम झालेलं आहे. 40 मीटर पर्यंत कॅनलचं काम करण्यात आलेलं आहे, पण ते ठेकेदारानं काम व्यवस्थित न केल्यामुळं त्याचा फटका आम्हाला बसतोय. पावसाचं पाणी सगळं वाहत पाटावरून सगळं खाली येते. त्या उतारावर पाणी आल्यामुळे ते सरळ घरात घुसते पाणी. आणि आता तुम्ही बघितलं सगळी घरात किती पाण्याची अवस्था बिकट झाली. दोन्ही घरात पाणी शिरलेलं आहे. बॅलर भरून पाणी उपसून घरातून काढलेलं आहे सगळं. हे पाणी सगळं घरातून स्वयंपाकघरातून पाणी उपसून बाहेर काढलेलं आहे. हे चिखल सगळ्या घरात झालेलं आहे. आणि प्रत्येक पावसावेळी आम्हाला हे असंच सामना करायला लागतो. प्रत्येक पावसाळ्याचा आम्हाला असाच सामना करावा लागतोय. हे घराची दुर्दशा बघा. धान्य वगैरे खालचे होतं सगळं भिजलेलं आहे सगळं, त्यामुळे धान्याचे वगैरे आमचं खूप नुकसान पण झालेलं आहे. पण आमचे काय एवढंच म्हणणं आहे की नगरपंचायतीनं किंवा पाटबंधारे खात्यानं आम्ही पत्रव्यवहार करून वेळोवेळी त्यांना सूचना देतो, हे करतोय, त्यांना आम्ही मागणी करतोय आम्हाला ते काम करून मिळावी. पण काय कोण कोणाला पाठीशी घालते आम्हाला काय याचं काय आतापर्यंत काही कळालं नाही की कोण कोणाला पाठीशी घालते.
बरं, तुम्ही
आमचं काम कधी होणार कोण करणार त्याची आम्ही प्रतीक्षा करतो.
तर तुम्ही जो पत्रव्यवहार केलाय पाटबंधारे विभागाला की अनधिकृत जे बांधकामाचं जे गटराचं बांधकाम केलेलं आहे आणि त्यातून जो ज्या पाटाचं तुम्ही या साईडनं जे खोलीकरण खोदलेलं आहे, म्हणजे अलीकडच्या साईडला 40 मीटर, त्याबद्दल तुम्ही पत्रव्यवहार केलेला, त्याच्यावर काय कारवाई झालेली दिसते का?
हो, पाटबंधारे नाही, कारवाई काहीच कारवाई झाली नाही.
बर, मग ठेकेदारावर तुम्ही काय नक्की तुमची काय मागणी आहे?
ठेकेदारानं त्याचं काम.
तर नक्की आता तुम्ही नगरपंचायतीचं काम आहे आणि पाटबंधारे विभागाला तुम्ही नक्की काय मागणी करू इच्छित आहे?
आमची एवढीच मागणी आहे की ठेकेदारावर कारवाई व्हावी. त्या ठेकेदाराने काम त्याचं व्यवस्थित न केल्यामुळं 40 फूट कॅनल ते खोदल्यामुळं पाणी सर्वस्व खाली येते, उतारानं वास सगळं घरात येते, त्यामुळं सगळं प्रॉब्लेम निर्माण होतोय. त्याला पाठीशी न घालता त्याच्यावर कडक ती कारवाई करावी किंवा त्याला ब्लॅकलिस्टला टाकावं.
नक्की तुमची मागणी काय आहे? आता आपण पाहिलंय की जवळजवळ पावसात आता 2 तासात तुमच्या घरावर पाणी आलेलं आहे, तर नक्की काय तुम्ही मागणी केलेली आहे, काय तुमची अडचण आहे?
पाऊस आला का नाही म्हणजे पाणी खाली जाऊन देत नाही, ते पाट सगळा उकरलेला आहे ना, त्यामुळं ठेकेदारावर कारवाई होय, कारण त्यांनी व्यवस्थित काम केलेलं नाही आणि पाणी सगळं आमच्या घरात जातं माहिती आहे का, काकून आमच्या दोन्ही पण घरात जातं, जास्त ताप आम्हाला दोन घरांना जास्त, आणि खाली काही पाणी जाऊन देत नाही, ते मग लोक आणतात माती आणि टाकतात.
ठेकेदारावर कारवाई व्हावी.
ठेकेदारावर कारवाई होय.
नक्की तुमची मागणी काय आहे? तुमच्या घरात आज पाणी आलेलं आहे त्या संदर्भातली?
ठेकेदाराने व्यवस्थित काम केलं नाहीये. 40 फूट खाणले त्यांनी, त्यामुळे सगळं पाणी घरात येते. त्यामुळे आमची मागणी आहे त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकावं.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.